बघा, मी दुकानात भाजी तोडायला आणली, एवढी भाजी तोडली आहे. आणि आमच्याकडे आज बादल बादल आहे, आज पूर्ण बादल बादल. काही जरा पण आज सकाळपासून ऊन नाही ना काही नाही, काहीच ऊन नाही आमच्याकडे आज. आणि मार्केटमध्ये पूर्ण सन्नाटा आहे, काहीच नाही. चला आता ही माझी भाजी तोडायची आहे, ती भाजी तोडून घेते आता मी. बघा किती बादल बादल आहे आमच्याकडे, पूर्ण सन्नाटा आहे आणि सकाळपासून काहीच ऊन नाही ना काही नाही, पूर्ण बादल बादल, जरा पण ऊन निघाली नाही ना काही नाही. आणि थंडी पण खूप लागते असं आहे. मी आता <clears throat> आर्चीसाठी नाही का आलू चाट आणलेला आहे. बघा आले आले आहे आलू चाट आणून दिला आर्चीनं मागवून आलू चाट. आर्चीनं मला सांगितलं की मला आलू चाट आणून द्या, तर मी तिच्यासाठी आलू चाट घेऊन आले आणि आता मी दोघीजणी मिळून खाते आता. चला तर आता खाते. बघा मस्तपैकी आलू चाट खाऊन पण झालेला आहे आणि इकडे आर्ची खात आहे आणि मस्त बढियापैकी कॉफी पण बनवली आहे. बघा मस्त.
अरे बापरे, हे कॉफी आहे.
हे बघा कॉफी, बघा कॉफी आर्चीसाठी पण आणि मी माझ्यासाठी पण बनवली. ही कॉफी मी पिऊन घेते आता. ही कॉफी मस्त पटापट. खूप दिवसाची इच्छा होती माझी कॉफी बनवायची, पण आज बनवली. कॉफीच नव्हती, आता मी दूध पण घेऊन आली आणि कॉफी पण घेऊन आली. मी आता मस्त बढियापैकी बघते आता टेस्ट करून. हो मस्त छान. आर्ची आलू चाट खात आहे आणि तिच्यासाठी पण कॉफी. आर्चीला काही बनवता येत नाही तर मीच बनवली.
हम्म बनवत नाही साडे.
चला तर हे आता कॉफी पिते मी. मस्तपैकी कॉफी पण पिऊन झाली आणि आर्ची इकडे कॉफी पित आहे. <clears throat> मस्त मन तृप्त झालं चल कॉफी.
तुझं तर मन राहत होता ना.
आता आर्ची पित आहे. आता बढियापैकी मस्त स्वयंपाक करते आता. कॉफी तर झाली पिऊन, आता स्वयंपाक करते. तर चला मग स्वयंपाक करायला. काय माय, काय करालीस, काय करालीस माय?
अ my, काय करालीस? बघा, आजची जवाबच नाही देत. माय, काय करालीस?
काय नाही.
बघा, माय अभ्यास करालीस. चला, आता हातही दुखत आहे. अरे बघा बघा खांद.
हात दुखत आहे, पाय दुखत आहे, बक्का दुखत आहे.
नाही, हा नाही का, हा इथूनच, हा नाही का खांदच दुखत आहे.
चालू झालं की?
चालूच राहते माझं मला काही ना काही, काही ना काही दुखतच राहते.
मग
का करू? चला, आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे मस्त बढियापैकी. फक्त पोळ्या व्हायचं आहे. स्वयंपाक व्हायचं, पोळ्या व्हायच्या आहेत. माय आमची काकडी खाय <laughs> काय करालीस? काकडी खायलीस. काकडी खाऊन <laughs> लँग्वेज. अरे वाह, बढ़िया हंसी आ रही ना इसको देखना है. मुच्चू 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 हंस रही ना. ए माय बहुत मुच्चू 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 हंस रही.
काय करायला पण म्हणला?
मी मी बसली आहेस ग बाई, बसली आहे मी. काही नाही. काय करालीस माय? काही नाही करालीस असं. <laughs> चला तर मी आता पोळ्या टाकून घेते. आता पोळ्या पण झाल्या आहे माझ्या. जेवण बाकी, आता जेवण करायचं आहे. वेळ आहे जेवणला. चला, तोपर्यंत मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, मोबाईल चार्जिंगला ठेवते आता. हम्म.
काऊन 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 काऊन
हम्म.
काऊन काऊन हम्म, हम्म,
हम्म. हम्म.
हम्म,
हम्म.
हम्म, हम्म, हम्म,
हम्म.
हम्म, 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 हम्म,
हम्म.
हम्म, हम्म.
Good night.
बस झाला.
बाय. <clears throat>